नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या विदर्भ स्पेशल या रेसिपी चॅनलवर. मी तुम्हाला या चॅनलवर विदर्भामधील मस्त अशा नवनवीन रेसिपी करून दाखवणार आहे. या चॅनलला तुम्ही माझ्या नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला मस्त असे कढी गोळे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. दोन्ही पण डाळी आपल्याला एकत्र करून मस्त अशा रात्रभर किंवा तीन ते चार तास आपल्याला इथे भिजवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपल्या डाळी मस्त अशा भिजलेल्या आहे. त्यानंतर मी इथे चाळणीमध्ये डाळी घालून त्या नितळत ठेवणार आहे. इथे मी चार ते पाच मिनिटं असणार आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत.
सहा महिन्याची गॅरंटी. चल घे.
इथे मी सर्वात आधी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहे. बेसन पीठ आपल्याला विस्करने मस्त असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे तुम्ही हाताने किंवा चमच्याने सुद्धा करू शकता, पण विक्सनं असं पटकन होते. इथे माझं ताक मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे डाळ आपण नितळत ठेवलेली होती ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून इथे आता आपल्याला जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हलकसं मी इथे जाडसर वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला बारीक अशी पेस्ट पेस्ट सुद्धा नाही करायची आहे, हलकसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये वाटून घेतलेली डाळ काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला इथे आता अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट माझं हे काश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली होती, ते पेस्ट यामध्ये घालून घ्यायचे आहे, एक ते दीड चमचा. हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालून घेतलेले आहे. धनेपूड घालून आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जसे आपण लाडू बनवतो तशा पद्धतीने आपल्याला छोट्या मोठ्या आकाराचे इथे तुम्ही गोळे बनवून तयार करून घेऊ शकता. इथे मी मध्यम आकाराचे अशा पद्धतीने गोळे बनवून तयार करून घेणार आहे. इथे माझे सर्व गोळे बनवून तयार झाले. इथे आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे,
सायकल चालून चालून
हळू चालवायची आपण, शांत नाही आहो ना.
आलं घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
हळू चालत आहे मम्मी.
लसूण आपल्याला इथे भरपूर सारा
आणि तुला
किती जोरात अशी जोराचा आवाज काढायला लागला.
वापरायचा आहे, छान असा लागते भाजीमध्ये. चार मिरच्या घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही.
हा सरळ गाडीच उठली.
इथे आता आपल्याला जिरे घालून छान असं याचं वाटण करून घ्यायचं आहे.
जगताप साहेबाच्या घरचे सरी बिजी ना, कोणीच नसते घरी.
मी इथे यामध्ये थोडंसं पाणी घालून मस्त असं वाटण करून घेणार आहे.
गेली क्लास लावून.
इथे मी अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहे.
सर बिजी.
इथे मी आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीला मी इथे दोन पळ्या तेल करून गरम करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्ये जिरे मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. एक चमचा मी यामध्ये जिरे मोहरी घालून घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला मस्त असं हल फिरवून घ्यायचं आहे. वाटणाला आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आता आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे. इथे मी आता गॅस लो टू मीडियम केलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक ते दीड चमचा लाल तिखट घालणार आहे, पाव चमचा हळद घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड घालून घेतलेली आहे आणि मस्त असं आपल्याला ओले आणि कोरडे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण जे ताक मिक्स करून घेतलं होतं बेसन पिठामध्ये ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं मी यामध्ये वरून पाणी सुद्धा घालून घेणार आहे आणि मस्त अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपल्या कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे. जे आपण गोळे बनवून तयार करून घेतलेले होते ते गोळे आपल्याला आता यामध्ये घालून घ्यायचे आहे. गोळे आपल्याला कढीला उकळी आल्यावरच घालायचे आहे. आधी जर तुम्ही इथे गोळे घातले तर आपले गोळे असे वितळू शकतात. त्यासाठी आपल्या कढीला छान अशी उकळी आली की उकळीमध्येच हे गोळे घालून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही इथे मी अशाच प्रकारे सर्व गोळे घालून घेतलेले आहे आणि पाच ते सहा मिनिटं लो टू मीडियम गॅसवर मस्त अशी भाजी आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. इथे आता आपले गोळे असे वर आले की समजून घ्यायची आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. छान अशी आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.